आज लोहा तालुक्यात तहसील कार्यालयावर बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण हवं आहे आणि म्हणून या पंधरा वीस दिवसामध्ये जसं मराठा समाजाला आरक्षण लागू केलं हैदराबाद गॅजेटनुसार, तर हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आरक्षण देण्यात यावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे. परंतु निजामाच्या काळात हा मराठवाड्यातले आठही जिल्हे हे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये होते. आज आमचं तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या समाज बांधवांना एस टीचं आरक्षण मिळतो आणि म्हणून त्या धर्तीवर आम्हाला या ठिकाणी आरक्षण मिळावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
रस्त्यावर उतरलेला आहे. उद्या चोवीस तारखेला कंधारला मोर्चा आहे, एकोणतीस तारखेला नांदेडला मोर्चा आहे. आज या मोर्चाला नांदेड जिल्ह्यातून समाज बांधवासह बंजारा समाजाचे नेते पण उपस्थित राहून या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. माझी येणाऱ्या एकोणतीस तारखेला सर्व समाज बांधवांना विनंती आहे, जे लाखोच्या संख्येने नांदेडमध्ये समाज बांधव येणार आहे आणि हा मोर्चा हा महाराष्ट्रामध्ये इफेक्टिव्ह मोर्चा राहणार आहे. कारण ही खदखद आहे, गेल्या सत्तर वर्षापासून ज्या समाजाला न्याय मिळालेला नाही, अधिकार हक्कापासून वंचित ठेवल्याची ही खदखद आहे. माझी विनंती शासनाला आहे, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींना आहे, देशाच्या पंतप्रधानांना विनंती आहे की बंजारांच्या संदर्भामध्ये आपण त्व-, त्वरित निर्णय घ्यावा, कारण आम्हाला सत्तर वर्षापासून या ठिकाणी वंचित ठेवल्याची ही खदखद आहे. म्हणून अशा पद्धतीनं बंजारा समाज रस्त्यावर उतरत आहे.
सेवालाल महाराज की. एकच नाव, एकच नाव. भेटल्याशिवाय राहत नाही. शाबास रे महाराज, शाबास, शाबास, शाबास. सेवालाल महाराज की. आपले सारू घाई मत करो. एक तरी धन कोणी आत मिळालो असे घणे मोर्चा काढेर आपले ना एकच मोर्चा कोणी आई असे घणे मोर्चा काढेर छे मोर्चा ती रोड छे. आरक्षण आमच्या हक्काचा. सेवालाल महाराज की.